आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. अखिल भारतीय श्रीगुरुदेव सेवामंडळ जळगाव यांच्या वतीने राष्ट्रीय पुरस्कार सोहळ्याचे आयोजन. जळगाव येथे अखिल भारतीय श्रीगुरुदेव सेवामंडळ शाखा जळगाव, हरिश्चंद्रजी बाविस्कर, आशाताई बाविस्कर यांच्यातर्फे विविध क्षेत्रांमध्ये सामाजिक काम करणाऱ्या मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. जळगाव शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहामध्ये पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. ज्ञानोबा आडकिने धुळे, वैभवजी हिरे मालेगाव, सोपान देसले धुळे, मनोज जाधव साक्री, योगेश देसले झोडगे, रामेश्वर राऊत छत्रपती संभाजीनगर यांना राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमात अध्यक्षस्थानी ठाम मत मराठी न्यूजचे महाराष्ट्र संपादक केदुभाऊ पुंडलिक देसले हे होते. प्रमुख अतिथी सोपान देसले, श्रीकृष्ण पेडसे, संजयजी पाटील होते. अखिल भारतीय श्रीगुरुदेव सेवामंडळ जळगाव यांच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून समाजात विविध क्षेत्रातील उत्कृष्ट काम करणाऱ्यांना पुरस्कार दिला जातो. या पुरस्कारासाठी महाराष्ट्रभरातून पुरस्कारार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट भाग्यश्री कैलास महाजन पाटील. आज मला गुरुदेव सेवा संघ जळगाव व अमरावतीतर्फे जो काही पुरस्कार प्रदान करण्यात आला, त्याबद्दल मी सर्वप्रथम आयोजकांची आभारी आहे आणि पुरस्कार एक जबाबदारी म्हणून स्वीकारावा असं वैयक्तिक मला वाटतं. त्यामुळे मी सगळ्या पुरस्कार्थींचे सर्वात पहिले अभिनंदन करते व आयोजकांनी मला तो पुरस्कार दिला त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते व आपण सर्वांनी इथं आम्हाला बोलण्याची संधी दिली त्याबद्दलही मी आपले आभार व्यक्त करते. एक पुरस्कार भेटताना ते पुरस्कार जबाबदारी म्हणून स्वीकारावं व समाजाचे आपण काही देणं लाभतो, त्या देणं लाभतो म्हणून त्या समाजाप्रती आपण कार्य अविरतपणे चालू ठेवावं असं मला वाटतं. धन्यवाद.
आपण आज विविध जिल्ह्यातून, विविध ठिकाणून बाविस्कर साहेबांना त्यांच्या विनंतीस मान देऊन आपण इथे आलेलो आहे. आमचे केतूदादा आहेत, आमचे सोपान देसले आहेत. विशेष म्हणजे आमच्या मागे ठामपणे उभं राहणार ते आमचे सोपानदादा देसले, ठाम मत न्यूज चॅनलचे संचालक संपादक इथे आलेले आहेत. म्हणून मी या ठिकाणी सर्व पुरस्कार त्यांना सांगू इच्छितो. कोरोना काळात आपल्याला कोणी विचारत नव्हतं. डॉक्टर धडाधड आपल्याला इंजेक्शन मारत होते, परंतु कोरोना काळात देखील दादासाहेबांनी याच ठिकाणी आपल्याला सन्मानित केलेले आहे. पुरस्कार मिळतो आहे याचं कारण म्हणजे आपण चांगलं काम केलेलं आहे. आपण लोकांसाठी धावून जातो, गोरगरिबांसाठी मदत करतो आणि त्यांनाच खरं म्हणजे पुरस्कार मिळतो. पुरस्कारचा अर्थ असा असतो, आपण चांगल्यासाठी, चांगल्या कामासाठी, चांगल्या योगासाठी, चांगल्या धामासाठी धावपळ करतो, जीवाचं रान करतो, पोटाला अन्न मिळेना मिळो पण आपण लोकांसाठी धावून जातो. म्हणून बाविस्कर दादा तुम्हाला चुन चुनके चुन चुनके चुन चुनके तुम्हाला पुरस्कार देण्यासाठी इथे आमंत्रित केलेलं आहे. या सभागृहामध्ये आपल्याला हा पुरस्कार मिळत आहे. मी सर्वांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी सर्व महात्मे संत आलेले आहेत. या संतांच्या आशीर्वादाने आपल्याला हा पुरस्कार मिळत आहे. म्हणून या ठिकाणी बाविस्कर दादांचा मी विशेष विशेष उल्लेख करेल की जिल्हा तुम्ही गेले, तुम्हें मिली प्रेरणा बुद्ध से, बुद्ध संघ बनाने की, मानवता की, मानव के मानव में स्वाभिमान की प्रतिष्ठा, नेकी. सावित्रीबाई माताने जगात अतोनात त्रास सहन करून अपमानित होऊन देखील आपल्याला शिक्षणाची दारे उघडली, महिलांना शिक्षणाची हे केलेली. परंतु काही राजकारणी, हे राजकर्ते आपल्याला भडकण्याचा प्रयत्न करतात. मी सांगू इच्छितो राजकर्त्यांनो, तुम्ही किती दंगे दंगे उसळा, परंतु आम्ही सामान्य नागरिक आहोत, आम्ही कोणाच्या देण्याघेण्यात नाहीत. परंतु राज्यकर्त्यांनो, तुम्हाला थोडीशी लाज वाटली पाहिजे, जेणेकरून आम्हाला भडकू नका. तुम्ही सत्तेशी लालसी आहात, परंतु आम्ही सामान्य नागरिक कधी कोणाच्या दंग्यामध्ये जाणार नाही. आणि दंग्यात जर गेले तर सुटता सुटेना. डॉक्टरची पायरी चढू नका आणि वकिलाची हे करू नका. म्हणून म्हणून सांगतो, कुठल्या दंग्यामध्ये आपला सहभाग घेऊ नका. विशेष करून आपल्याला सामाजिक काम करायचे, सामाजिक काम केल्यामुळेच आपल्याला हा पुरस्कार मिळतोय. म्हणून या ठिकाणी सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की आपण
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.